H F गाय वेत तिसरे, आठ ते दहा दिवस जाणायला बाकी. दुसऱ्या वेताला बावीस तेवीस लिटर दूध पिळलेली गाय मोठ्या मापाची आहे. कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. आठ दिवस जणायला बाकी आहे. दात कडदात करती. बावीस तेवीस लिटर गॅरंटेड दूध पिळलेली गाय. गाय मोठ्या मापाची, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. मामा इकडे. हेट! मूर्खी सोडा थोडी, मूर्खी थोडी. हा, जवळ जा. चल ग, चालेल. काय झालंय तुला आता अचानक? चाल. या. या. गाय मोठ्या मापाची आहे. आठ दिवस जणायला बाकी. परफेक्ट. बावीस तेवीस गॅरंटेड दूध पिळलेली. या वाट्यात जाऊ.